नमस्कार, तर आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त असं थंडगार टरबूजाचं सरबत बनवणार आहोत. हे सरबत एकदम झटपट तयार होतं आणि प्यायलाही एकदम टेस्टी लागतं. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी दोन गच्च वाट्या भरून टरबूजाचे साल आणि बिया काढून फोडी घेतलेल्या आहेत. याला आपण जे ज्यूस बनवण्याचं मिक्सरचं जार असतं त्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा भरून साखर, त्याचबरोबर छोट्या चमच्याने पाव चमचा मीठ टाकायचा आहे. पाच ते सात पुदिन्याची पानं टाकणार आहोत. पुदिन्यामुळे या सरबताला एकदम रिफ्रेशिंग असा फ्लेवर येतो. आणि यामध्ये बर्फाचे क्यूब टाकून याला मिक्सरला छान बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं एकदम थंडगार असं वॉटरमेलन सरबत बनवून तयार झालेलं आहे. हवं तर तुम्ही याला सर्व करताना आणखीन यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून सर्व करू शकता. तुम्ही पण ही वॉटरमेलन सरबतची रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.